नेत्यांनी याबाबत अत्यंत ठाम भूमिका मांडलेली आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणते. dhananjay munde यांनी घेतलेल्या राजीनाम्याचा निर्णय हा नैतिकतेला धरून आहे असं पुन्हा एकदा सांगण्यात आलेलं आहे. santosh deshmukh प्रकरणाचा तपास हा कोणत्याही दबावाशिवाय सुरू आहे आणि तो असाच चालू राहून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची भूमिका आहे किंवा अपेक्षा आहे असंही ते म्हणतायत. या पलीकडे जाऊन त्यांचं म्हणणं आहे की हे प्रकरण न्यायालयीन असून तपास सुरू असल्याने त्यावर अधिक भाष्य करणं हे उचित ठरणार नाही. पुन्हा एकदा बघा ही लाईन काय आहे, याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच म्हणतेय की हे प्रकरण न्यायालयीन असून तपास अजूनही सुरू आहे, त्यामुळे यावर योग्य भाष्य करणं ठरणार नाही असं ते म्हणतायत. दुसरीकडे त्याच पत्रामध्ये असा उल्लेख आहे की dhananjay munde यांचा या प्रकरणाशी संबंध आहे असं तपासात समोरच आलेलं नाहीये, जेव्हा की ते स्वतःच म्हणतायत की या प्रकरणाचा तपास हा अजूनही सुरू आहे. त्या आधीच हे सांगण्यात आलेलं आहे की मुंडेंचा या प्रकरणाशी संबंध आहे असं तपासात दिसून आलेलं नाहीये. त्यामुळे परस्पर विरोधाभासी आपल्याला वक्तव्य या पत्रामध्ये पाहायला मिळत आहेत. पुढे राष्ट्रवादीच्या पत्रात लिहिलेलं आहे की एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे सांगू इच्छितो की कोणत्याही गुन्ह्याला, गैरकृत्याला पक्षाचं किंवा आमच्या नेत्यांचं कधीही समर्थन असणार नाही. आजच्या घटनेतून हाच संदेश आम्ही राज्याला दिलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अजितदादा पवार यांनी यापूर्वीच नैतिक मुद्द्यांवर स्वतः राजीनामा देण्याचं उदाहरण निर्माण केलेलं होतं आणि या प्रकरणातही त्यांनी अशीच ठाम भूमिका घेतलेली आहे आणि यावरच बोट विरोधक ठेवतात की ही नैतिकता 3 महिने कुठे होती. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सांगण्यात आलेलं आहे की या प्रकरणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक महत्त्वाचा संदेश देत आहे. सर, आज ज्या वेळेला हे सगळे जे प्रश्न होत आहेत, जे प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत ते विधिमंडळामध्ये कदाचित मांडले जाऊ शकले असते. ऑलरेडी पायऱ्यांवरची आंदोलनं आपण पाहिली, पण तेच सभागृहामध्ये मांडले जाऊ शकले असते आणि खास करून त्या प्रश्नांना आता मुंडेंचा राजीनामा झाल्यामुळे त्या प्रश्नांना एकतर मुख्यमंत्री या नात्याने devendra fadnavis किंवा त्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून अजित पवार या दोघांपैकी कोणीतरी सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण तसं काहीही न घडता आज सभागृहामध्ये मात्र सरकारकडनं अबू आझमींनी जे वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं, औरंगजेबाचं उदात्तीकरण एक प्रकारे केल्याचा जो आरोप झालेला आहे ते जे केलेलं आहे त्यावर अचानक बोलायला उभे राहिले एकनाथ शिंदे. म्हणजे मी मगाशीच याचा उल्लेख केला की जे एकनाथ शिंदे कदाचित या अधिवेशनापासूनच अलिप्त राहतील याची चर्चा सुरू होती, ते आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी की ज्या वेळेला चर्चा घडते त्यावेळेसच्या पहिल्या दिवशी, काल शोक प्रस्ताव होते, त्या पहिल्या दिवशी एकनाथ शिंदेच उभे राहतात, अबू आझमींच्या वक्तव्याचा निषेध करतात, पायऱ्यांवर सुद्धा सत्ताधारी पक्षाकडनं त्याचाच निषेध केला जातो आणि santosh deshmukh हे प्रकरण कुठेतरी मागे ठेवण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या चर्चेपासून सरकारनं पळवाट काढली का?
असं आहे की या म्हणजे काल जेव्हा ते फोटोग्राफ्स आलेले होते अनुजा, आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात आलेलं होतं की ह्याच्यावरनं सरकारचा पूर्ण बँड वाजू शकतो, कारण सतत प्रयत्न करून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी क्लिअर असून सुद्धा dhananjay munde काही राजीनामा द्यायला तयार नव्हते. अजित पवारांनी त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं नाही, उलट त्यांनी आपल्याच आमदारांना दमदाटी केली की तुम्ही राजीनामा मागत फिरू नका, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती कसलाही आरोप नाही आहे. आजही परिस्थिती बदलली आहे का? तर परिस्थिती बदललेली नाही. अजूनही चार्जशीट जी फाईल झालेली आहे त्या चार्जशीटमध्ये अजूनपर्यंत dhananjay mundeंचं नाव नाही.
SITने सांगितलेलं नाही की आमचा तपास पूर्ण झालेला आहे, पण त्यांनी एक चार्जशीट फाईल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल इन्फॉर्मेशन आली, ॲडिशनल काही गोष्टी आल्या की त्या पद्धतीने परत त्याच्यामध्ये गोष्टी ॲड करता येऊ शकतात. त्यामुळे तपास सुरू आहे. अजूनही एक आरोपी, आणि हे माहिती नसेल तर मला सांगायला पाहिजे, कारण ज्यांनी असं म्हटलेलं आहे की तपास पूर्ण झालाय त्या लोकांसाठी हे सांगणं अत्यंत आवश्यक आहे की अजूनही एक आरोपी एका आरोपीला अटक झालेली नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये जर ती गोष्ट असेल तर त्याच्यातनं एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की आता जेव्हा धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार किंवा जे फोटोग्राफ्स आले त्याच्यानंतर आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्या फोटोग्राफ्सवरनं रणकंदन होईल ही गोष्ट स्पष्ट त्याच्यामध्ये दिसत होती. आता आपण क्रोनॉलॉजी बघूया. म्हणजे ही फार इंटरेस्टिंग क्रोनॉलॉजी आहे. मी काय असं म्हणत नाही अजिबात की बाबा हे जाणून बुजून केलंय, ठरवून केलंय किंवा जे काय केलंय, पण जे दिसतंय ते आपण सांगितलं पाहिजे. शुक्रवारी चार्जशीट फाईल झाली, बरोबर? अधिवेशन सुरू होणार होतं सोमवारी. 90 दिवसाच्या आधी चार्जशीट फाईल केली गेली, चांगली गोष्ट आहे. SIT form झाली, ताबडतोब चार्जशीट फाईल झाली आणि या सगळ्या गोष्टी झाल्या, ठीक आहे. त्याच्यानंतर सोमवारी संध्याकाळी, मंगळवारी बेसिकली सोमवारी संध्याकाळी त्या चार्जशीटमधल्या, कारण एकदा चार्जशीट फाईल झाली की ती पब्लिक डॉक्युमेंट होतं, ती आरोपींच्या वकिलांकडे जाते, इतरांकडे जाते आणि त्या पद्धतीने त्या चार्जशीटमधले ते डिटेल्स त्या पद्धतीने मिळाले, ठीक आहे. ते डिटेल्स मिळाल्यानंतर <clears throat> त्यातले फक्त स्पेसिफिक डिटेल्स बाहेर आले सुरुवातीच्या 2 दिवस. सोमवारी ॲक्च्युअल बॉम्ब आला त्याच्यामधला की कशा पद्धतीने त्या सगळ्या प्रकरणामध्ये टॉर्चर केलं गेलं, जे आतापर्यंत बोललं जात होतं ते सगळे फोटोग्राफ्स आले, त्याचे रिपरकेशन्स काय होतील याची पूर्ण कल्पना होती. त्याच वेळेस अचानक अबू आसिम आझमी तिकडे येतात आणि काहीतरी सांगायला सुरुवात करतात की ज्या ज्या गोष्टीचा त्या सगळ्या विधानसभेच्या अधिवेशनाशी काहीही संबंध नाही. विधानसभा अधिवेशन छावा पिक्चरबद्दल चर्चा करण्यासाठी होतं का? विधानसभा अधिवेशन इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कसं टॉर्चर केलं या संदर्भात होतं का? औरंगजेबाने खरोखरच काय हिंदूंवरती अत्याचार केलेत की नाही केलेत, त्यांनी मंदिरं बांधली आहेत की तोडली आहेत, मशिदी बांधली आहेत की काय केलंय, औरंगजेबाचा कारभार कसा होता याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी होतं का? नव्हतं. पण अचानक अबू आसिम आझमी तिकडे येतात आणि अचानक इतिहासाबद्दल ज्ञान द्यायला सुरुवात करतात की औरंगजेबाबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवल्या जात आहेत, बरोबर आहे? बरं, अबू आसिम आझमी हे काही काल आमदार झालेले नाही आहेत किंवा काल राजकारणात आलेले नाही आहेत. त्यांना माहिती आहे की त्यांच्या स्टेटमेंट्सवरनं किती गदारोळ माजू शकतो याची पूर्ण कल्पना अबू आसिम आझमी यांना आहे. हे सगळं होत असताना सुद्धा अबू आसिम, आणि महाराष्ट्रामध्ये चर्चा कसली चालू आहे? महाराष्ट्रामध्ये तुम्ही अर्थसंकल्पामध्ये काय देणार आहात, 2100 रुपये देणार की नाही देणार, बीडच्या प्रकरणामध्ये कारवाई कधी होणार, परभणीच्या प्रकरणामध्ये कारवाई कधी होणार, सरकार मध्ये इंटरनल भांडणं सुरू आहेत का, काय आपले शिंदे वर्सेस, हा शिंदे वर्सेस हे सुरू आहे का, या सगळ्या डिस्कशन सुरू आहे.
महायुतीच्या तीन पक्षात, महायुतीच्या पक्षात
आणि मध्येच abu Asim आझमी येऊन सांगतात की औरंगजेबाला चुकीच्या पद्धतीने विचार केला जातोय आणि हे केलं जात आहे, असं अचानक येऊन ते सांगतात. त्याच्यामध्ये हे कुठून सांगितलं त्यांनी, का सांगितलं, काय विधानसभेमध्ये कोणी प्रश्न उपस्थित केला होता की छावा पिक्चर बद्दल आपण एक डिस्कशन केलं पाहिजे म्हणून, असं काही झालं होतं नाही, पण त्यांनी येऊन तिकडे स्टेटमेंट केलं, त्याचा जो इम्पॅक्ट व्हायचा तो झाला. अत्यंत इंटरेस्टिंग अशा पद्धतीच्या गोष्टी सुरू आहेत. शिवसेनेच्या ऑफिस बाहेर बाळासाहेब भवनच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. किती दिवसानंतर फाशी द्या walmik karad ला, चार्जशीट फाईल केल्याच्या 4 दिवसानंतर बाळासाहेब भवन समोर आंदोलन होतं की walmik karad ला फाशी द्या, बरोबर. त्याच्यानंतर त्याच्या आधी औरंगजेबावरनं एकनाथ शिंदेनी आपली भूमिका जी काय मांडायची ती मांडलेली आणि त्याच्यावरनं गदारोळ, युपीमध्ये गदारोळ सुरू झालाय की हे औरंगजेबाचे बगल बच्चे आहेत आणि असं आहे तसं आहे, समाजवादी पक्ष तिकडे असल्यामुळे त्याच्यावरनं सुरू झालेलं आहे.
समाजवादी पक्षामुळे.
आणि आज दिवसभरात मग काय झालं अनुजा, विधानसभेचं कामकाज तू सकाळपासून बघतेस, लोक पण बघतायत, काय झालं सकाळपासून विधानसभेमध्ये? ज्या क्षणी विधानसभा सुरू झाली बाहेर ह्याच्यावरनं आंदोलन झालं santosh deshmukh प्रकरणावरनं. विधानसभेच्या आतमध्ये गेल्यानंतर डायरेक्ट एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट झालं आणि सभागृह तहकूब झालं. santosh deshmukh यांच्या हत्येसारख्या सिरियस प्रकरणामध्ये विधानसभेमध्ये चर्चा होऊ शकली नाही आणि त्याला कारण अबू आसिम आझमी यांचं स्टेटमेंट ठरलं. सत्ताधारी पक्षाचे नेते, कार्यकर्ते, आमदार जे काय आहेत ते सगळेजण चर्चा करत म्हणजे घोषणा देत होते औरंगजेबाच्या प्रश्नावरनं, विरोधी पक्षाचे लोक घोषणा देत होते santosh deshmukh यांच्या प्रश्नावरनं. बाहेर सभागृहाच्या बाहेर santosh देशमुखांच्या हत्यारांना फाशी द्या, walmik karad ला फाशी द्या म्हणून शिवसेनेचे लोक आंदोलन करत होते. हे सगळा खेळखंडोबा त्याच्यातनं आपल्याला झालेला बघायला मिळतंय. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे अनुजा त्याच्यामध्ये की या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी बॅक ऑफ the book चालू आहे. आणि रात्रीत काय घडलं याच्याबद्दल आपल्याला, आपण काल रात्री 1 वाजता लाईव्ह केलेलं आहे, त्याच्यामध्ये यातल्या बऱ्याचशा चर्चा झालेल्या आहेत. पण आता या सगळ्या पर्स्पेक्टिव्हमध्ये नव्याने त्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याची चर्चा हे आहे, कारण कुठेतरी रविवारीच ही गोष्ट ठरलेली होती की dhananjay munde यांना राजीनामा द्यायला लागू शकतो. चार्जशीट फाईल झाल्या झाल्या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना ही गोष्ट लक्षात आलेली होती. आज सकाळची अजित पवारांची रिॲक्शन बघ, अजित पवार अक्षरशः चिडले मीडियावरती. मीडियावरती कशाला चिडले? मीडियाने काय केलंय त्याच्यामध्ये? तुम्ही राजीनामा योग्य वेळी नाही घेऊ शकलात, आता प्रकरण हाताबाहेर चाललंय आणि त्याच्यानंतर ते अक्षरशः चिडून बघतायत हे वगैरे असं सगळं मी सकाळी बघितलं. एका चॅनलचे लोक त्यांना विचारत होते आणि त्यांना ते डाफरत होते अजित पवार त्यांच्या भाषेमध्ये की असं रागाने त्याला राग देतात म्हणतात ना तशा पद्धतीने की बघा उगाच काहीतरी विचारू नका वगैरे. आता मी बरं ते मंत्रालयात होते आणि ते बोलताना म्हणाले की मी मंत्रालयात चाललो, मग त्यांच्या लक्षात आलं विधानभवनमध्ये जायचंय.
ही सगळी परिस्थिती फारच इंटरेस्टिंग आहे.
म्हणजे त्यात त्यांनी एक आश्चर्याचं वक्तव्य केलं की त्यांना माहितीच नाही याबद्दल, म्हणजे जणू काय dhananjay munde यांनी परस्पर ठरवलंय आणि ते त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केलाय आणि मग ह्यांना माहिती नाही, असं ते त्यावेळेला बोलत होते की याबद्दल मी इथे नाही तर मी तिकडे बोलेन, याबद्दल आता कल्पना नाही वगैरे, असं तो अजित पवारांचा आविर्भाव होता.
एक्झॅक्टली. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने अजित पवारांचा पक्ष कॉर्नर झालेला आहे, अजित पवारांना ही गोष्ट खूप आधी लक्षात यायला पाहिजे होती. 2 महिन्यापासून म्हणजे हे प्रकरण उजेडात आल्यानंतर सुरेश धस यांनी ते प्रकरण ज्या पद्धतीने लावून धरलं, मुंबई तकने ते प्रकरण लावून धरलं, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने सगळी चर्चा सुरू आहे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बीडमधल्या कमीत कमी 8 ते 10 कार्यकर्त्यांची चौकशी झालेली आहे. walmik karad हा सुद्धा NCPचाच कार्यकर्ता होता, हे आपण मान्य केलं पाहिजे. जर walmik karad NCPचा कार्यकर्ता होता तर हे घुले आणि बाकी सगळे जे लोक होते, सांगळे, घुले, चाटे, हे सगळेजण NCPचे कार्यकर्ते होते, कारण तेच त्यांचे राईट हँड, लेफ्ट हँड काय आणि अजून बाकी सगळे हात होते सगळे त्या walmik karad चे. तर त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची हत्येच्या प्रकरणात चौकशी सुरू आहे. त्यांना या गोष्टी आणि ते कार्यकर्ते सगळे कोणाला रिपोर्ट करतात या संदर्भातली पूर्ण कल्पना त्यांना होती. त्याच्यानंतर सुद्धा अजित पवारांनी राजीनामा घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीने आपल्याच आमदारांना त्यांनी सांगायचा प्रयत्न केला की ही गोष्ट थांबवली पाहिजे. रविवारी चार्जशीट ज्यावेळेस हळूहळू बाहेर त्यातल्या गोष्टी यायला सुरुवात झाली, त्यांनाही माहिती होतं की चार्जशीटमधल्या गोष्टी या 2-3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये बाहेर येतील. आणि त्याच्यानंतर रविवारी काल या संदर्भामध्ये मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये आपण काल डिस्कशन केलंय, त्याच्यानुसार devendra fadnavis, ajit Pawar, Sunil Tatkare, Chandrashekhar Bawankule आणि स्वतः dhananjay munde. काल रात्री आपली 1 वाजताची बातमी अनुजा की dhananjay mundeंना राजीनामा द्यावा लागणार. याचा अर्थ असा की या बाबतीतली सगळी कल्पना ही सुनील तटकरेंपासून सगळ्यांना या बाबतीमध्ये होती. आणि पुढची इंटरेस्टिंग गोष्ट अशी की हे असून सुद्धा या परिस्थितीमध्ये कोणी म्हणतंय की नैतिकतेला धरून राजीनामा दिला जातोय, कोणी म्हणतंय की तब्येतीला धरून राजीनामा दिला जातोय आणि चर्चा होतीये ही abu azmi यांच्या स्टेटमेंटबद्दल. या सगळ्या गोष्टींमधनं एक दिसतंय की या गोष्टीवरती चर्चा होता कामा नये, कारण विधानसभेमध्ये चर्चा झाली तर अनेक गोष्टींची लक्तरं बाहेर निघू शकतात. त्याच्याऐवजी मीडियामध्ये चर्चा जर होत असेल, तिकडे जी स्टेटमेंट दिली जात असतील त्याला ॲक्च्युअल ऑथेंटिसिटी मिळता कामा नये, हा प्रयत्न ह्याच्यामध्ये सुरू असलेला आपल्याला स्पष्टपणे बघायला मिळतोय.
एक प्रेक्षक आहेत क्वालिटी फाइंड्स विथ सेव्हिंग, त्यांचं म्हणणं आहे की मुंबईतला महाराज महत्वाचे वाटत नाहीत का? महाराज हे सगळ्यांसाठीच महत्वाचे आहेत, आपल्या सगळ्यांसाठी ते सर्वश्रेष्ठ पण आहेत, पण ज्यावेळेला हा वाद तयार झालेला आहे ती व्यक्ती हे स्टेटमेंट अचानक का करते ज्याला कुठलीही पार्श्वभूमी नाहीये, त्याच्यावर हा संशय उपस्थित केलेला जातोय. महाराजांच्या मुद्द्याला संशय आपला नाहीये. मुद्दा हा आहे की काल काहीही नसताना आता काल सुरू झालेलं आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन, ज्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दोनच मुद्द्यांकडे सगळ्यात जास्त लक्ष लागून राहिलेलं होतं, ते म्हणजे की येणारा अर्थसंकल्प हा कसा असणार, जी सगळी आश्वासनं दिलेली आहे त्याच्यासाठी कितपत निधी हे सरकार देऊ शकणार आहे आणि त्याची कितपत पूर्तता करू शकणार आहे. आणि दुसरा मुद्दा तो म्हणजे santosh deshmukh यांच्या प्रकरणात दाखल झालेल्या चार्जशीट संदर्भामध्ये काय काय उत्तरं ही सरकार देऊ शकणार आहे, हीच दोन मुद्दे सगळ्यात जास्त चर्चेत होते. आणि त्याच्यामध्ये आता abu azami यांनी काहीही कारण नसताना किंवा अचानक तो विषय समोर आणला आणि त्याच्यातनं कालपासनं हे वातावरण थोडं वेगळ्या वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. पण याच्यातनं दोन मुद्दे उपस्थित होतात सर, की एक, एवढं दूध खुळं कोणीच नाही की abu azami काहीतरी बोलतात म्हणून त्याच्यावर ठीक आहे काही आमदार त्यांचाही निषेध करतील, तोही निषेध व्हायला हवा ज्या पद्धतीने abu azami बोललेले आहेत, पण एवढं तर दूधखुळं कोणी नाहीये की त्या प्रकरणामुळे किंवा त्यांच्या त्या वक्तव्यामुळे, अबू आझमींच्या एका वक्तव्यामुळे अख्खी 1800 पानांची चार्जशीट कोणी विसरेल का, किंवा त्या चार्जशीटमधनं समोर आलेले मुद्दे, ते फोटोग्राफ्स कोणाच्या नजरेतनं जाणार आहेत? मला नाही वाटत की पुढचे अनेक महिने किंवा अनेक काळ सुद्धा आपण ते फोटोग्राफ विसरू शकू. इतके ते प्रत्येकाच्या मनात आता गेलेले आहेत, प्रत्येकाला त्याची वेदना झालेली आहे. फक्त देशमुख कुटुंबीय नाही तर महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती त्याच्यावर हळहळ व्यक्त करतोय. सोशल मीडियावर पाहिलं तर अनेक जण त्याच्यामध्ये अपशब्द सुद्धा वापरतायत, ते योग्य नाही, पण ज्या पद्धतीने ती हत्या झालेली आहे त्याचा निषेध हा सर्व स्तरातनं केला जातोय. ते फोटो कोणाच्याही नजरेतनं दूर जाऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये अबू आझमींचं एक वक्तव्य या सगळ्या गोष्टींवर पांघरून घालू शकेल का, हाच मुळात प्रश्न आहे की हे एवढं दूधखुळं कोणीच नाही. दुसरा मुद्दा, तुम्ही आज निपटून नेलत म्हणून काय उद्या या सगळ्या गोष्टी शांत झालेल्या असतील असं थोडी असणार आहे. आज ना उद्या सरकारला या सगळ्या प्रश्नांना सामोरं जावंच लागणार आहे. अर्थसंकल्प हा 10 मार्चला आहे, म्हणजे पुढच्या सोमवारी आहे. तोपर्यंत पुढचे हे चारही दिवस सरकारला याच मुद्द्यावर सामोरं शेवटी जावंच लागणार आहे.
बरोबर आहे. आता गंमत बघ, झालं आज सगळं बंद झालं सगळं. आपण क्रोनॉलॉजी तर वाचून दाखवायची आहे मला पुन्हा एकदा, कारण मी आता ती बनवलीच आहे, क्रोनॉलॉजीच बनवली आहे, डेट वाईज क्रोनॉलॉजी मला लोकांसमोर ठेवायची आहे. पण आता बघा, अबू आसिम आझमींचं स्टेटमेंट आलंय. काल ते बोलले, ज्या गोष्टीबद्दल अजिबात चर्चा नव्हती त्या गोष्टीबद्दल अबू आसिम आझमी बोलले आणि आज आता अबू आसिम आझमींचं स्टेटमेंट आलंय. I cannot even think of speaking against Chhatrapati Shivaji Maharaj and Sambhaji Maharaj. I am not that big. What I have quoted some historians, मी काही इतिहासकारांना कोट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे, स्टील, आता हे सगळं ठीक आहे, still anyone get hurt because of my statement, I am unconditionally taken those words and statements back. काही कारण नसताना स्टेटमेंट द्यायचं आणि आता विधानसभेचं कामकाज तहकूब झाल्यानंतर त्यांनी त्यांचं स्टेटमेंट पण परत घेऊन टाकलं. पुढे मग त्यांनी विषय काढला, पण please see what people like Prashant Koratkar and actor Rahul Solapurkar have said about Chhatrapati Shivaji Maharaj and Sambhaji Maharaj. I have quoted some historians, that too after asking the question by media, असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मीडियाने प्रश्न विचारला म्हणून मी त्याच्याबद्दल स्टेटमेंट केली. प्रशांत कोरटकर आणि या मुद्द्यांवरनं विधानसभेमध्ये कोणी आंदोलनं करत नाहीत किंवा राहुल सोलापूरकर यांच्या मुद्द्यावरनं, मला मात्र त्या बाबतीमध्ये हे केलं जात आहे. अशा पद्धतीने त्यांनी त्या आणि त्यांनी स्पष्ट सांगून टाकलंय, माझं स्टेटमेंट मी मागे घेतो. त्यामुळे आता विषय तो त्या बाबतीमध्ये संपलेला आहे. आता santosh deshmukh प्रकरणावरनं चर्चा होणार की नाही होणार महाराष्ट्रामध्ये? आता क्रोनॉलॉजी लक्षात घ्या. आपण मगाशी म्हणत होतो ना अनुजा, तर आपण जरा क्रोनॉलॉजी पण सांगूया की काय नक्की क्रोनॉलॉजी होती त्याच्यामध्ये. तर ती क्रोनॉलॉजी आपण बघूया की कशा पद्धतीने या गोष्टी घडत गेल्या. आपण डेट वाईज सांगूया क्रोनॉलॉजी आणि आपले प्रेक्षक त्या बाबतीमध्ये सुज्ञ आहेत, त्यांनी ती क्रोनॉलॉजी बघावी आणि स्वतःहून ठरवावं की या बाबतीमध्ये त्यांना काय त्याच्याबद्दल काय वाटतं, हे स्वतःच त्यांनी त्याच्याबद्दल ठरवावं. आता क्रोनॉलॉजी आपण बघूया त्याच्यामध्ये की पहिल्यांदा काय झालं. 27 फेब्रुवारीला या बाबतीमध्ये चार्जशीट फाईल झाली. अधिवेशन सुरू होण्याआधी चार्जशीट फाईल केली जाते 27 फेब्रुवारीला. ठीक आहे. अधिवेशन सुरू होणार होतं 3 तारखेपासून, 3 मार्चपासून अधिवेशन सुरू होणार होतं. 1 मार्चला चार्जशीटमधली 56 पानं माध्यमांमध्ये येतात 1 मार्चला. ठीक आहे. म्हणजे 56 पानं म्हणजे काय, बेसिकली जो ऑपरेटिव्ह पार्ट आपण म्हणतो की कोण कोण काय काय आहे, कोणाचा काय त्याच्यामध्ये हे होता, हातभार कसा पद्धतीने लावला होता त्यांनी, त्यांची भूमिका काय होती या गुन्ह्यामध्ये, अशा टाईपच्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. 3 तारखेला अधिवेशनाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. पायऱ्यांवरती कोकाटे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते. 3 मार्चला सकाळी मागणी होते. 3 मार्चला आजारपणामुळे dhananjay munde पहिल्या दिवशी अधिवेशनाला येतात. 3 मार्चला पहिला दिवस असल्यामुळे अभिभाषण होतं, शोकसंदेश व्यक्त केले जातात, कामकाज संपलेलं असतं आणि अबू आसिम आझमी औरंगजेब कसा चांगला होता हे सांगायचा प्रयत्न करतात, ते सांगतात. आणि त्याच दिवशी त्याच्यानंतर 2 तासांनी santosh deshmukh हत्या प्रकरणामधल्या चार्जशीटमधली काही पानं बाहेर येतात. त्या पानांमध्ये बाहेर येतात म्हणजे ते आता पब्लिक डॉक्युमेंट आहे, पण स्पेसिफिकली ज्या पद्धतीने santosh deshmukh यांची हत्या झाली त्याची क्रूरता दाखवणारे ते फोटोग्राफ्स हे सगळे बाहेर येतात. रात्री म्हणजे लिटरली त्याच्यावरनं सगळ्या मीडियामध्ये चर्चा होते. त्याच दिवशी संध्याकाळी नंतर मीटिंग होते सागर बंगल्यावरती, देवेंद्र फडणवीस, तटकरे, बावनकुळे, अजित पवार आणि dhananjay munde. तिथे धनंजय मुंडेंना सांगण्यात येतं की तुम्हाला राजीनामा द्यायला लागू शकतं. रात्री या बाबतीमध्ये स्पेसिफिकली धनंजय मुंडेंना सांगण्यात येतं की तुम्ही राजीनामा पाठवा. सकाळी या बाबतीमध्ये प्रतिक्रिया यायला सुरुवात होतात औरंगजेब प्रकरणावरनं. आंदोलन, सत्ताधारी पक्ष आंदोलन सुरू करतो अबू आसिम आझमींविरुद्ध. धनंजय मुंडेंचा राजीनामा होतो, सभागृहाचं कामकाज बंद पडतं आणि मग अबू आसिम आझमी स्टेटमेंट देतात की मी माझं स्टेटमेंट मागे घेतो, कारण त्याच्यामुळे कोणी जर हर्ट झालं असेल तर मी माझं स्टेटमेंट मागे घेतो. ही क्रोनॉलॉजी लोकांनी समजून घेतली पाहिजे.
पण हे सगळं झालं कसं? म्हणजे तुम्ही क्रोनॉलॉजी तर समजून सांगितलेली आहे, पण dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस यांचे नातं किती चांगलं आहे याबद्दल अनेकदा बोललं गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस काही मुंडेंचा राजीनामा घेणार नाही हा एक जणू समजच मधल्या 2-3 महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने मुंडेंचा राजीनामा घेतला गेला नाही त्याच्यावरून हेच अर्थ काढण्यात आले की हा काही राजीनामा घेतला जाणार नाही जोपर्यंत कदाचित याच्याबद्दल कोर्ट त्यांचा निकाल जाहीर करत नाही, किमान तोपर्यंत तरी हा राजीनामा घेतला जाणार नाही असं वाटत चाललेलं होतं. अजित पवार पण राजीनामा काही घेत नव्हते हेच दिसून होतं, कारण त्यांनी सुद्धा हेच म्हटलं की सगळ्या चौकशी समित्यांना त्यांचे चौकशी करू देत. मी मगाशी राष्ट्रवादीचं जे पत्रक वाचून दाखवलं त्याच्यातच किती विरोधाभासी वाक्य आहेत. म्हणजे एका त्या पत्रामध्ये उल्लेख असा आहे की हे प्रकरण न्यायालयीन असून तपास सुरू असल्याने त्यावर अधिक भाष्य करणं उचित ठरणार नाही असं ते एका पॅरामध्ये म्हणतात. त्याच्याच पुढच्या पॅरामध्ये म्हणतात की dhananjay munde यांचा या प्रकरणाशी संबंध आहे असं तपासात अजून समोर आलेलं नाही. अरे तुम्हीच म्हणता की तपास पूर्ण झालेला नाही, तुम्हीच म्हणता की तपास अजून सुरू असल्याने त्याच्यावर बोलणं उचित ठरणार नाही, मग तुम्ही परस्पर एका निष्कर्षापर्यंत कसे पोहोचता की dhananjay munde यांचा याच्यामध्ये संबंध नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, धनंजय मुंडेंवर जे आरोप झालेले आहेत ते ही SIT किंवा CID शोधूनच काढणार नव्हती, तर ते न्यायालयीन चौकशी शोधून काढणार होती की या सगळ्या टोळीला नेमका पाठबळ देत कोण होतं. जो मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई होणार आहे त्याच्यातनं सुद्धा समजून येणार होत्या. सो या काही गोष्टी आहेत. हे सगळं एवढं 3 महिन्यांपासून अभय मिळत असताना आता असं काय झालं की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं मुख्यमंत्र्यांना वाटलं?
असं आहे ना अनुजा, याच्यामध्ये ना अभय मिळण्याचा प्रश्नच नव्हता. एक गोष्ट अशी आहे की ज्या क्षणी या सगळ्या प्रकरणामध्ये, हे बघ, walmik karad हा महाराष्ट्रातल्या राजकारणामधल्या सगळ्या टॉप ब्रासला माहिती असलेला माणूस होता, जो धनंजय मुंडेंचा राईट हँड मॅन आहे. dhananjay munde महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय महत्वाची भूमिका निभावत होते 2019 पासून महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अजित पवारांचं पहिलं बंड की ज्यावेळेस सकाळी जाऊन शपथविधी घेतला, त्या सगळ्या चर्चा B4 बंगल्यावरती झालेल्या होत्या, जिथे धनंजय मुंडेंचं निवासस्थान होतं, कारण ते त्यावेळेस विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते होते. त्यांच्या घरी या सगळ्या बैठका झाल्या होत्या. तिकडनंच अजित पवारांबरोबर आमदार राजभवनामध्ये गेलेले होते. हे सगळ्यांना माहिती आहे. आता या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर चर्चा जी राष्ट्रवादी काँग्रेसची सुरू झाली अजित पवारांच्या मार्फत, त्या गोष्टी घडवून आणण्यामागे धनंजय मुंडेंचा हात त्याच्यामध्ये होता. 2023मध्ये ज्यावेळेस म्हणजे अजित पवार विरोधी पक्षनेते होते आणि त्याच्यानंतर अजित पवारांच्या बहिणी आणि यांच्यावरती कारवाई सुरू होती, त्याही वेळेस त्या गोष्टीचं इनिशिएट करणारे भारतीय जनता पार्टी बरोबर चर्चेचं किंवा फडणवीसांबरोबर ते सुद्धा dhananjay munde होते. धनंजय मुंडेंची भूमिका ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय आहे याची पूर्ण कल्पना ही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आहे, अजित पवारांना आहे, प्रफुल्ल पटेलना आहे आणि त्यांची भूमिका त्या बाबतीतली स्पष्ट आहे. आणि हेच कारण आहे की ज्याच्यामुळे करुणा मुंडे प्रकरणानंतर ज्यावेळेस सरकार असताना सुप्रिया सुळे आणि शरद पवारांनी आग्रह धरला होता की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, त्यावेळेस त्यांची पाठराखण केली ती अजित पवारांनी केलेली होती. ही गोष्ट आता बाहेर आलेली आहे. तुला आठवत असेल, आपण त्याही वेळेस त्याच्यावरनं डिस्कशन्स केलेले होते, चर्चा केलेली होती आणि आपल्याला ती माहिती पब्लिक डोमेनमध्ये आलेली होती. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंची जवळीक आणि या सगळ्या गोष्टी जरी असतील तरी सुद्धा walmik karad जेव्हा असे आरोप लागत आहेत त्याचे रिपरकेशन्स हे dhananjay munde त्यांचं राजकारण आणि त्या माध्यमातून अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण यांच्याकडे जाईल ही गोष्ट अजित पवारांना डेफिनेटली माहिती होती. यापूर्वी सुद्धा 2014च्या आधी अशा पद्धतीचे आरोप झाल्यानंतर त्याचा पक्षावरती काय परिणाम होतो याची पूर्ण कल्पना अजित पवारांना, कारण त्यांनी ते स्वतः भोगलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडांना अभय, राजकीय अभय कोणी दिलं, वाल्मिक कराडांना राजकीय ताकद कोणी दिली, याच्यावरनं dhananjay munde बदनाम होणार ही गोष्ट माहिती असताना त्यांचा हात टेक्निकली त्या गोष्टींमध्ये आहे नाही याहीपेक्षा जास्त त्यांचे जवळचे सहकारी त्याच्यामध्ये असताना धनंजय मुंडेंनी काहीही केलं नाही. बीडमध्ये अशा पद्धतीच्या कंप्लेंट्स एक्स्टॉर्शनच्या, धमकीच्या, मारहाणीच्या या काही नवीन नाही आहेत असं ह्या, आणि त्या पण त्या आता पब्लिकली बाहेर येत आहेत. हे म्हटल्यानंतर नवीन मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडेंना सामील करायचं की नाही याच्यावरनं जे पुढे मागे सुरू होतं अजित पवारांचं त्या काळामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी छगन भुजबळांच्या ऐवजी मुंडेंना सिलेक्ट केलं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर धनंजय मुंडेंचा राजीनामा वाल्मिक कराडला ज्या दिवशी अरेस्ट झाली त्याच्यानंतर लगेच व्हायला हवा होता खरं तर. त्यावेळेस त्यांनी अशी जर भूमिका घेतली असती की dhananjay munde की उद्या चार्जशीट फाईल होऊ दे, पोलिसांचा तपास पूर्ण होऊ दे, माझ्याबद्दल काही असेल तर ते बाहेर येऊ दे, तर नाही झालं तर मी पुन्हा येईन. हे अजित पवारांनी स्वतः केलेलं आहे. तुला आठवत असेल की तो व्हाईट पेपर काय तो सबमिट करायला सांगितला होता. त्याच्यानंतर या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवारांनी म्हणजे त्यांनी राजीनामा दिला होता. राजीनामा दिल्यानंतर तो व्हाईट पेपर आला, व्हाईट पेपर आल्यानंतर अजित पवार पुन्हा मंत्री झाले. छगन भुजबळांच्या बाबतीत तेच झालेलं होतं. SIT बोलवणार, SIT बोलवणार हे चालू असताना त्यांना राजीनामा द्यायला लावला होता. 1.5 वर्षानंतर ते पुन्हा याच्यामध्ये आले होते, मंत्रिमंडळात परत आलेले होते. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, पण हे धनंजय मुंडेंच्या बाबतीत का नाही झालं? माझी माहिती अशी आहे की dhananjay munde यांनी राजीनामा द्यायला नकार दिला. अजित पवार या बाबतीमध्ये धनंजय मुंडेंना हे सांगू शकले नाहीत की तुमचा राजीनामा देणं पक्षासाठी आवश्यक आहे. विदिन पार्टी या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने एकामागून एक वेगवेगळे तिकडचे आमदार, आता नमिता मुंदडा काय म्हणतात ऐकलंस तू? आज नमिता मुंदडांची प्रतिक्रिया की त्या सातपुड्यावरती काय मीटिंग झालं होतं की नाही त्याची चौकशी झाली पाहिजे म्हणून. मंत्र्याच्या ऑफिशियल बंगल्यावरती मीटिंग झाली पाहिजे की नाही याची चौकशी झाली पाहिजे असं सांगण्याचा प्रयत्न कोण करताय तर सत्ताधारी पक्षाच्या आमदार नमिता मुंदडा या गोष्टी करतायत. राजीनामा देऊन 2 तास सुद्धा झाले नाहीयेत आणि नमिता मुंदडांची ती मागणी आलेली आहे. प्रकाश सोळंके हे बीडमधलेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे आमदार. मी असं नाही म्हणत आहे की धनंजय मुंडेंचा या हत्ये किंवा त्यांनी सांगितलं असेल वाल्मिक कराडला हत्या कर, कदाचित त्यांना यातला हजार गोष्टी माहिती नसतील, हा सगळा तपासाचा भाग झाला. पण हा it demands प्रोप्रायटी की ज्या वेळेस तुमचा एवढा जवळचा सहकारी अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये सापडतोय निर्घृण पद्धतीच्या हत्येमध्ये, आणि हे फोटो मी काल पण म्हटलं होतं की हे फोटो अनेकांनी बघितलेले आहेत, त्यांना माहिती आहेत, तरी सुद्धा जेव्हा राजीनामा होत नाही त्यावेळेस तो प्रॉब्लेम होतो. ह्याचा अर्थ असा की अजित पवारांनी या बाबतीमध्ये सुतोवाच करायला सुद्धा ते धजावले नाहीत म्हणूया, त्यांनी धनंजय मुंडेंना सांगू शकले नाहीत म्हणूया, because Dhananjay मुंडेंची या सगळ्या प्रकरणातली भूमिका भाजपला बरोबर आणणं, हे करणं, ते करणं, त्यांचे जवळचे सहकारी समजले जात होते dhananjay munde. प्रश्न भारतीय जनता पार्टीचा नव्हता, ही गोष्ट लक्षात घ्या. आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस त्याच सर्कलमध्ये सापडलेली आहे जी भुजबळांच्या काळामध्ये 2003 मध्ये सापडलेली होती तेलगी प्रकरणावरनं. 2012 ते 2014 मध्ये सिंचन घोटाळा आणि इतर सगळ्या गोष्टींमुळे भ्रष्टाचाराच्या आरोपात सापडली होती आणि आज पुन्हा एकदा त्याच पर्टिक्युलर सर्कलमध्ये येऊन त्या तिकडे ती अडकलेली आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर वर्षभरापूर्वी म्हणजे मला जेवढं आठवतं त्याच्यानुसार, मी आता काढलं त्याच्यानुसार सुद्धा एप्रिल 2024ला स्वतः शरद पवार यांनी असं म्हटलेलं होतं, ज्यांचं नाव तुम्ही घेताय त्यांची लायकी नाही, त्यांना कशा कशातनं बाहेर काढलेलं आहे याची जर यादी दिली तर त्यांना फिरणंही मुश्किल होईल, असं स्वतः शरद पवार म्हणालेले होते. त्यामुळे dhananjay munde यांना कशा पद्धतीने वेगवेगळ्या वेळेला पाठिंबा मिळत गेलेला आहे, राजकीय पाठिंबा मिळाला किंवा त्यांना पाठराखण त्यांची झालेली आहे त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडनं, हे आपल्याला आधीच्याही ते ज्या पक्षात होते तिथेही दिसून येते.
पाठराखण
कारण स्वतः शरद पवारांनी म्हटलेलं आहे की त्यांना कशा कशातनं बाहेर काढलं याची जर यादी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल, हे स्वतः पवार म्हणालेले आहेत. आज सुद्धा इथे dhananjay munde यांना 3 महिने त्यांचा राजीनामा घेण्यात आला नाही. प्रकरण जेव्हा अंगाशी येत आहे किंवा डोक्यावरून आपण ज्याला म्हणतो ना की पाणी वाहून चाललेलं आहे हे जेव्हा समजतं तेव्हा कुठे त्यांचा हा राजीनामा घेण्यात आलेला आहे आणि त्यावर सुद्धा चर्चा करायची वेळ येते तर ती चर्चाही होऊ दिली जात नाही. त्याच्यामध्ये एक नवीन प्रकरण उकरून काढलं जातं. सभागृह 4 वेळेला तहकूब करून सरते शेवटी ते दिवसभरासाठी तहकूब होतं, पण अधिवेशनाला आताशी सुरुवात झालेली आहे. पुढचे अनेक दिवस अधिवेशनाचे बाकी आहेत ज्याच्यामध्ये डेफिनेटली या सगळ्या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा होईल अशी आपण अपेक्षा धरूया. तुर्तास या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत, पण या प्रकरणासंदर्भातले आणखीनही काही पुढचे अपडेट्स असतील किंवा त्याचे विश्लेषण असतील ती मुंबई तकवर सुरू राहणार आहेत. तसंच या सगळ्या प्रकरणात जे महत्त्वाची भूमिका ज्यांनी ज्यांनी भूषवलेली आहे त्यांच्या सुद्धा मुलाखती तुम्हाला मुंबई तकवर पाहता येणार आहेत. त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सोबत तुम्ही असेच जोडलेले राहा, सबस्क्राईब जरूर करा. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.